आपल्या प्रत्येकाच्या आईवडिलाला काहीतरी वाटलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून हा छोटेखानी कार्यक्रम इथं आयोजित केलेला गेलेला आहे. याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, या छोट्या विद्यार्थ्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणामध्ये सुद्धा, कारण सत्कार हा माणसाला उंचीवर नेऊन सोडतो आणि आपल्याला उंच जर उडायचं असेल तर शबासकीची थाप आवश्यक असते आणि चिमट्यासुद्धा आवश्यक असतात. तर आपण चिमटल्यानंतरच आपण जागा होतो आणि जागा झाल्यानंतर आपण शबासकीची थाप घेऊ शकतो. आणि मग शबासकीची थाप मिळावी म्हणून आणि आईवडिलाला आनंद निर्माण व्हावा म्हणून आणि तुम्हा आम्हाला आदर्शाचा रस्ता मिळावा म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. मी या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने या विचारपीठावर बसलेले विज्ञान विभाग प्रमुख सन्माननीय जाधव सर, आमचे पर्यवेक्षक सन्माननीय पाटील सर, त्याचबरोबर या दोघांची पालक आणि तुम्हा सर्वांच्या साक्षीनं हा सत्कार आयोजित केला केला जाणार आहे. पहिल्यांदा मी या दोन्ही विद्यार्थ्यांना जे मोलाचं गाईडलाईन केलं, मार्गदर्शन केलं, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे हे विद्यार्थी इथला म्हणजे उभा टाकलेले आहेत आणि तुम्हाला आम्हाला सुद्धा अभिमान या लेकरांचा वाटत आहे. यामध्ये सन्माननीय सुगावे मॅडम, टाळ्या वाजवा ना. सुगावे मॅडम, त्यानंतर सन्माननीय ज्ञानेश्वरजी मुचमुने यांना थोडं विनंती करतो, त्यांनी पुढे यावं, विचारपीठावर यावं. हां, आणि उस्तुर्गे मॅडम, त्याचबरोबर गोरी मॅडम, या लोकांनी खूप मोठं परिश्रम घेतलं सन्माननीय कदम सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय जाधव सरांनी गणिताच्या पळवाटा सांगितल्या आणि वर्तुळ आखून दिलं. यामुळं सन्माननीय जाधव सरांचाही मी शब्दातून त्यांचा शब्दसुमनाने सत्कार करतो. या यशाचे वाटकरी बरेच जण असले तरी खऱ्या अर्थाने विद्यार्थी हा केंद्रबिंदू असतो आणि म्हणून या सर्वांचा सत्कार आता इथं होणार आहे. मी सन्माननीय कदम सरांना विनंती करतो की